ठरलं तर शिंदेंचे 10, दादांचे 6 मंत्री. लिहून घ्या, फडणवीस या धक्कातंत्र वापरतील. शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षातील संभाव्य मंत्र्यांच्या यादी भाजप श्रेष्ठींकडे पोहोचल्यात. शिवसेना शिंदे गटाकडून 10 जणांची नावे सादर करण्यात आली असून राष्ट्रवादी काँग्रेसकडून 6 जणांची नावं पाठवण्यात आल्याची माहिती आहे. विधानसभेचे विशेष अधिवेशन संपल्यानंतर राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होईल असा अंदाज वर्तविण्यात येत होता आणि त्यानुसारच आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये देखील खलबतच झालेली आहेत. त्यानंतर मंत्रिमंडळाच्या चर्चांनी जोर धरलाय. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या संभाव्य मंत्र्यांच्या नावाला हिरवा कंदील दिल्याची माहिती आहे. भाजपच्या मंत्र्यांच्या नावावर मात्र पक्षाच्या संसदीय बोर्डमध्ये चर्चा करून संभाव्य मंत्र्यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात येणार असल्याची माहिती आहे. भाजपच्या नेत्यांनी त्यांची संभाव्य मंत्र्यांची यादी संसदीय बोर्डासमोर सादर केली आहे. 14 डिसेंबर रोजी काही जणांच्या गळ्यात कॅबिनेट मंत्रिपदाची तर काहींच्या गळ्यामध्ये राज्यमंत्रिपदाची माळ पडणार आहे. सुरुवातीला पाहूया शिंदे गटाचे संभाव्य मंत्री कोण. 1. उदय सामंत. अभ्यासू आणि कोकणात चांगला प्रभाव असलेले नेते, त्यामुळे शिंदे गटाकडून सामंत यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. एकनाथ शिंदेंनी बंड केलं त्यावेळी उदय सामंत हे पहिल्या काही लोकांमध्ये बंडात सहभागी असणारे नेते होते. शिवाय उच्च तंत्र शिक्षण खातं उत्तमपणे सांभाळल्यानं त्यांना यंदाही स्थान मिळू शकतं. 2. तानाजी सावंत. सुरुवातीला तानाजी सावंत यांना मंत्रिपद मिळेल की नाही यावरती चर्चा होत होती, परंतु आता त्यांचा मंत्रिमंडळात समावेश होणार हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. 3. शंभूराज देसाई. शिंदे गटाची बाजू आक्रमकपणे मांडणारे शंभूराजे देसाई यांना यंदा पुन्हा मंत्रिमंडळात स्थान मिळेल असं चित्र दिसतंय. मराठा चेहरा व पश्चिम महाराष्ट्रात चांगला होल्ड ही देसाईंची जमेची बाजू आहे. शिवाय शिंदे यांच्याशीही त्यांचे चांगले संबंध असल्यानं त्यांना यंदा पुन्हा एकदा मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळू शकतं. 4. दादा भुसे. एकनाथ शिंदे यांचे जुने सहकारी, शिवाय आनंद दिघे यांच्या तालमीत तयार झालेल्या दादा भुसेंना यंदा पुन्हा मंत्रिमंडळात स्थान मिळणार आहे. एकनाथ शिंदे यांचे विश्वासू म्हणून दादा भुसे ओळखले जातात. यंदा मालेगाव बाह्यमधून त्यांचा दणदणीत विजय झालाय. समजा एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपद घेतलं नसतं तर दादा भुसे यांना ते मिळालं असतं अशीही चर्चा जोरदारपणे झाली होती. गुलाबराव पाटील. खानदेशची मुलूक मैदान तोप असलेल्या गुलाबराव पाटील यांच्यासारख्या आक्रमक नेत्याला पुन्हा एकदा मंत्रिमंडळात सहभागी केलं जाऊ शकतं. खानदेशात शिंदे गटाला यश मिळवून देण्यात गुलाबराव पाटील यांचा मोलाचा वाटा होता. 6. राजेश क्षीरसागर. पश्चिम महाराष्ट्रातील आणखी एक चेहरा असलेले राजेश क्षीरसागर यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश केला जाऊ शकतो. कोल्हापुरातील राजकारणामध्ये प्रभावी ठरायचं असल्यास क्षीरसागर यांना बळ देणं शिंदेंसाठी गरजेचं आहे. 7.
नीलम गोऱ्हे. महायुतीच्या विजयात लाडकी बहीण योजनेचा मोठा वाटा आहे आणि त्यामुळे शिंदे सेनेत सत्ता समतोल राखायचा झाल्यास महिला म्हणून नीलम गोऱ्हे यांचा मंत्रिमंडळात समावेश केला जाऊ शकतो. अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून गोरे यांना ओळखलं जातं आणि त्यामुळे त्यांचाही मंत्रिमंडळामध्ये समावेश केला जाऊ शकतो. 8. प्रताप सरनाईक. ठाण्यातील ओवळा माजिवडा मतदारसंघातून आमदार असलेले प्रताप सरनाईक यांची पुढील ठाणे महानगरपालिका निवडणुकीसाठी चांगली मदत होऊ शकते. शिवाय ते ज्येष्ठ आमदार असल्यानं त्यांना यंदा मंत्री होण्याची संधी मिळू शकते. उपमुख्यमंत्री शिंदे यांच्याशी चांगले संबंध असल्यानं त्याचाही फायदा त्यांना यंदा मिळू शकतो. 9. संजय शिरसाट. विरोधकांना अंगावर घेण्यास संजय शिरसाट यांचाही हातखंडा. मराठवाड्यातील राजकारणाचा चांगला अनुभव आहे. शिवाय आक्रमक नेतृत्व म्हणून त्यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश केला जाऊ शकतो. नंबर 10. भरत गोगावले. महाडमधून 4 टर्म आमदार असलेले गोगावले यांना मंत्रिपद मिळू शकतं. शिंदेच्या मर्जीतील काही ठराविक नेत्यांमध्ये भरत गोगावले यांचं सुद्धा नाव आवर्जून घेतलं जातं. त्यांना यंदा मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता. हे झाले शिंदेचे. आता अजित पवारांचे संभाव्य मंत्री पाहूयात. 1. अदिती तटकरे. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या कन्या अदिती तटकरे या अजित पवारांच्या एकूण मंत्र्यांमधील एकमेव महिला मंत्री आहेत आणि त्यामुळे अदिती तटकरे यांचा मंत्रिमंडळात समावेश जवळपास निश्चित समजला जातो. नंबर 2. हसन मुश्रीफ. अजित पवार गटातील सर्वात ज्येष्ठ नेता असलेल्या हसन मुश्रीफ यांना पश्चिम महाराष्ट्रातील राजकारणाचा दांडगा अनुभव आहे. कागलमधून त्यांनी सलग 7व्यांदा विजय मिळवला आणि त्यामुळे त्यांना यंदाही केवळ मंत्रिपद नाही तर महत्त्वाचं खातं मिळण्याची शक्यता आहे. छगन भुजबळ. राष्ट्रवादीतील प्रमुख ओबीसी चेहरा असलेल्या छगन भुजबळ यांना यंदा विजयासाठी मोठं आव्हान उभं करण्यात आलं होतं. मराठा विरुद्ध ओबीसीच्या मतध्रुवीकरणात अखेर भुजबळ यांनी बाजी मारली. यंदाही त्यांचा मंत्रिमंडळात समावेश होऊ शकतो. पुढील संभाव्य मंत्री आहेत धनंजय मुंडे. अजित पवार यांचे खास मर्जीतील असलेल्या धनंजय मुंडेंचा यंदा दणदणीत विजय झालाय. मराठवाड्यात अजित पवार गटाला बळ देण्याचं काम त्यांच्याकडून होत असतं. धनंजय मुंडे देखील ओबीसी चेहरा असल्यानं त्यांचा सरकारमध्ये समावेश निश्चित मानला जातो. नंबर 5. अनिल पाटील. खानदेशातील अजित पवार गटाचे एकमेव मंत्री म्हणून अनिल पाटील यांच्याकडे पाहिलं जातं. अजित पवार यांचे अत्यंत विश्वासू म्हणून अमळनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनिल पाटील हे ओळखले जातात आणि त्यांचा पुन्हा एकदा सरकारमध्ये समावेश होण्याची शक्यताही दाट आहे. आता पाहूयात भाजपमधील संभाव्य मंत्री कोण. 1. आशिष शेलार. मुंबई भाजपचा महत्त्वाचा चेहरा म्हणून आशिष शेलार यांच्याकडे पाहिलं जातं. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीआधी आशिष शेलार यांनी मंत्रिपद देऊन भाजप मुंबईत आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करू शकते.
नंबर 2, गिरीश महाजन. सलग सातव्यांदा जामनेर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेल्या गिरीश महाजन यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश निश्चित मानला जातोय. उत्तर महाराष्ट्रात भाजपच्या विजयात गिरीश महाजन यांचा मोलाचा वाटा राहिला. शिवाय देवेंद्र फडणवीस यांच्या खास शिलेदारांमधील एक नाव महाजन यांचं घेतलं जातं. नंबर 3, सुधीर मुनगंटीवार. भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांचं नाव भाजपचे नवीन प्रदेशाध्यक्ष म्हणून घेण्यात येत असलं तरी सुद्धा सध्या तशी कुठलीही हालचाल भाजपच्या गोटातून होताना दिसत नाहीये. मुनगंटीवार यांचा यंदाही मंत्रिमंडळात समावेश हा निश्चित मानला जातो. नंबर 4, चंद्रकांत पाटील. चंद्रकांत पाटील यांना देखील मंत्रिमंडळामध्ये कायम ठेवलं जाणार आहे. त्यांच्यासारखा प्रशासनाची जाण असलेला नेता मंत्रिमंडळात असल्यास भाजपला याचा फायदाच होणार आहे आणि त्यामुळे तेही मंत्री कायम राहतील. नंबर 5, विजयकुमार गावित. नंदुरबार विधानसभा मतदारसंघातून विजयकुमार गावित हा आदिवासी चेहरा मंत्रिमंडळात कायम राहणार आहे. यंदा त्यांनी मतदारसंघातून दणदणीत विजय मिळवत नंदुरबारमध्येही भाजपची ताकद वाढवली. नंबर 6, राधाकृष्ण विखे पाटील. उत्तर महाराष्ट्रातील महत्त्वाचे नेते असलेले राधाकृष्ण विखे पाटील यांना यंदाही मंत्रिमंडळात स्थान मिळू शकतं. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांना यंदा पराभूत करण्यात विखेंचा मोठा वाटा राहिलाय, त्याची बक्षिशी स्ट्रॉंग भेटेल. नंबर 7, गणेश नाईक. नवी मुंबईतील महत्त्वाचे नेते गणेश नाईक यांना यंदा भाजपकडून पुन्हा मंत्रिपदासाठी संधी देण्यात येणार आहे. महानगरपालिका निवडणुकांमध्ये नाईक हे भाजपसाठी महत्त्वाचे ठरू शकतात. नंबर 8, संजय कुटे. देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू असलेल्या संजय कुटे यांना यंदा मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर गुवाहाटी येथून त्यांना सुरत येथे घेऊन जाण्यात कुटे यांची भूमिका महत्त्वाची होती. त्यांच्या गळ्यात यंदा मंत्रिपदाची माळ पडणार असं दिसतंय. नंबर 9, रवींद्र चव्हाण. डोंबिवली विधानसभा मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून आलेले आमदार रवींद्र चव्हाण यांना यंदा मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळण्याची शक्यता आहे. कल्याण डोंबिवली भागात चव्हाण यांचं चांगलं प्रस्थ आहे. महापालिका निवडणुकांमध्ये भाजपला त्याचा लाभ मिळू शकतो. आणि नंबर 10, पंकजा मुंडे. विधान परिषदेच्या आमदार पंकजा मुंडे यांना भाजपकडून मंत्रिपदाची संधी देण्यात येईल असंही बोललं जातंय. पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन करण्यात येईल असंही राजकीय जाणकार वारंवार सांगतात. शिवाय मंत्रिमंडळात महिलांचा सहभाग वाढवायचा झाल्यास मुंडे यांना निश्चित संधी मिळू शकते असंही बोललं जातंय. आणि 11वं पण शेवटचं आणि महत्त्वाचं नाव म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे मानले जाणारे राम शिंदे. राम शिंदे सध्या विधान परिषदेवर आमदार आहे. कर्जत जामखेडमधून रोहित पवारांविरोधात त्यांनी आमदारकी लढवली, पण या विधानसभेला फक्त हजारांच्या मतांनी त्यांचा पराभव झालाय. असं असलं तरी सर्वात अगोदर ज्यावेळी 2019च्या निवडणुका झाल्यानंतर ज्या आमदारांचा पराभव झाला होता आणि त्यात ज्यांचं पुनर्वसन केलं गेलं होतं ते राम शिंदे होते. त्यामुळे फडणवीस आणि राम शिंदेंची जवळीक लक्षात घेता राम शिंदेंना मंत्रिमंडळात स्थान मिळेल असं दिसतंय. या व्यतिरिक्त तुम्हाला काय वाटतं, मंत्रिमंडळात कुणाचा समावेश होऊ शकतो? कमेंटमध्ये व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.